आज पहाटे कळव्यातील भुसाराळी परिसरातील ओमकृष्ण सोसायटीमधील तिसऱ्या मजल्याचा स्लॅब दुसऱ्या मजल्यावर पडून तिघे गंभीर जखमी झालेत. ही इमारत पस्तीस वर्ष जुनी असल्यानं पालिकेच्या प्रशासनानं तात्काळ कारवाई करून ही इमारत रिकामी केली आहे. या इमारतीमध्ये राहणाऱ्या तीस कुटुंबियांना इमारतीबाहेर काढून ही इमारत सील करण्यात आली आहे. कळवा परिसरामधील भुसाराळी भागात ओमकृष्ण इमारतीमधील हा स्लॅबचा अपघात झाल्यामुळे दुसऱ्या मजल्यावर राहणाऱ्या मयूर दांडेकर, मनोहर दांडेकर आणि मनीषा दांडेकर हे तिघे जखमी झालेत. या तिन्ही जखमींना कळव्यातील माऊली हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. अपघात झाल्यानंतर कळवा प्रभाग समितीनं संपूर्ण इमारत रिकामी करून इमारतीमधील रहिवाशांना इमारतीबाहेर काढलं. या इमारतीमध्ये तीस कुटुंब राहत होती. त्यांना आपली व्यवस्था करण्याचे आदेश पालिकेनं दिलेत, कारण इमारत कधीही कोसळून दुर्घटना होऊ शकते आणि यामध्ये जीव जाऊ शकतो, असं पालिकेच्या कळवा प्रभाग समितीकडून सांगण्यात आलंय. पालिकेनं कारवाई करून या इमारतीच्या परिसरामध्ये धोकापट्टी लावली असून हा परिसर देखील रिकामा केला आहे.